नाही आमचं, आम्ही रेडी झालोय. शूट चालू आहे भाऊची.
जय साईनाथ भाई, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
मग आज दर्शन आहे आपलं.
इथून गाडी, इथून गाडी. ए, इथे गाडी, इथे गाडी.
तर आपली पब्लिक भेटली आहे.
जय साईनाथ.
करण.
म्हात्रे भाऊ मुंबईवरून खास पोटर मारून आले आपला भेटायला.
काय बोलतात?
250, 250, 5. भावाची पॅन्ट बघा, एक नंबर आहे. सलमान खान. सलमान खान.
लाड करून माझं नेलं शिर्डीला, अपवाने नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबा नेलं शिर्डीला.
ए अरे.
एकांत रामान साई, साईची छाया
अरे ये बच जाएगा, ये नहीं बचेगा, ये बच जाएगा.
अरे कसम से बोल रहा हूँ, सिर्फ ये फोटो है.
कृपेची माया, माहेर चालत पायी पायी. लाड लाड करून माझं नेलं शिर्डीला, बाबाने नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबाने नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबाने नेलं शिर्डीला.
इधर बिल भरना पड़ेगा, भी भरेगा.
पोचलोय. दर्शन करून आलोय बाहेर आम्ही लोक. मग आपल्याला दर्शन कसं झालं?
एक नंबर भाई, धूप आरती भेटली बाबांच्या गाभाऱ्यामध्ये. वन साइड दर्शन,
सगळेजण आले.
वन साइड दर्शन झालंय. शब्द नाही बोलण्यासारखे.
आता आम्ही लोक जेवायला जाणार इथून. आमचं दर्शन एकदम मस्त झालंय, आरती वगैरे भेटली आम्हाला. काय बोलतो भाई?
साईराम.
साईराम साईराम.
जय साईनाथ.
यहाँ पे एक ही नाम चलता है साई लीला. यहाँ पे एक ही नाम चलता है साई लीला. यहाँ पे एक ही नाम चलता है साई लीला. यहाँ पे एक ही नाम चलता है साई लीला. यहाँ पे एक ही नाम साई लीला. भाई जलने वाले जलते, साई लीला वाले वन साइड चलते हैं. लंबा की शान मेरी जान है साई लीला. लंबा की शान मेरी जान है साई लीला. लंबा की शान मेरी जान है साई लीला. लंबा की.
पालखीला आल्या पोरांना काय करायला लागतं? कारण नाको वाईट घालायचं असतं ना.
वाईट वाईट पे साईलीला.
बघा एवढी मेहनत करायला लागते, बरोबर ना करण?
मग म्हणून 10 दिवसाचे 10 सफेद कपडे घेऊन यायचे, घरी एका एकदाच धुवायचे.
आपला वडा आपला पाव.
नाही.
तर आता 8 वाजले, आता भजनाला चाललो आम्ही लोक रेडी होऊन मस्त. भाऊ लोक सोबत आहे.
जय साईनाथ.
तर दाखवतो पुढे जाऊन भजनामध्ये गुंतलेली आपली रासलीला म्हणजे
साईलीला.
हा.
भाऊ उडवणार है, भाई के पास बहुत पैसा है क्या.
आम्ही जेवायला आलोय.
आता बघा हा आमचा काळा पन्नू.
आम्ही लोक आलोय भोजनालयात. आम्ही लोक भोजनालयात
वर्षातनं एकदा खायला भेटतो हा आम्हाला भोजनालय, कारण की येतोच आम्ही एकदा वर्ष दोनदा, तू एकदा येतो.
एकदा वर्षी दोनदा.
एका वर्षातनं दोनदा येतो.
दोनदा. मी पण येतो तसं दोन वेळा.
मग ठीक आहे ना. आजचा मेन्यू अजून आलेला नाहीये, आता येतोच आहे.
तरी पण आज भाऊ गोड घेऊन खाणार आहे.
तू पण घेतलाय, यांनी पण घेतलाय, तुम्ही बघू शकता.
ते प्रसाद आहे दिलाय. तू दोन अजून एक पाहिजे तुला ना.
दोन माझ्याकडे नाही आहे बघा, कोणाकडे दोन नाही आहे.
मनीष, प्रणय.
दोन ह्याच्याकडे फक्त, प्रणयकडे आहे.
रोहन, रोशन,
जय साईनाथ भाई.
हे सगळे लाईनीत बसले. तुम्ही पण एकदा भोजनालयात येऊन भोजनालयाचा प्रसाद खाऊन बघा. आपले शेठ पण इकडे आहे. बघा, तरी पण ते स्वतःच्या ताटामध्ये आहे, तरी पण माझ्या ताटातलं पाहिजे.
टेस्ट करतोय हे जे इकडची चव कशी आहे.
हा.
सेमच आहे, काय वेगळं नाही आहे. आता माझी करूया, दोन्ही पण सेमच आहे. आज चण्याची भाजी, डाळ भात, गोडाचं आणि रोटी.
तर भेटूया मग.
साईराम.
साथ देई जन्मभर नको सोडू क्षणभर मागणे तुला. अनाथाचा नाथ तू सदा नाथ या तुझ्या मुला. साथ देई जन्मभर नको सोडू क्षणभर मागणे तुला. अनाथाचा नाथ तू सदा नाथ या तुझ्या मुला.